मालवण नजीक असलेल्या राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्णाकृती स्मारक वर्षभराच्या आतच कोसळल्याने संपूर्ण देशभरामध्ये संताप व्यक्त केला जातोय. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना याआधी पत्रव्यवहार केल्याची आठवण केल्याची पोस्ट माजी खासदार युवराज संभाजीराजे यांनी सोशल मीडियावर केली आहे. राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पूर्णाकृती मूर्तीचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते गतवर्षी 4 डिसेंबर रोजी भारतीय नौदल दिनाचे औचित्य साधून अनावरण करण्यात आले होते. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अन्य मंत्री उपस्थित होते. तेव्हा युवराज संभाजीराजे यांनी आपण अनावरण केलेले शिल्प हे उत्तम शिल्पकलेच्या मानदंडात बसत नसल्याचे, तसेच कित्येक आधुनिक साधने उपलब्ध असतानाही या शिल्पाची घडण प्रभावी आणि रेखीव दिसत नाही, मूर्तीचे हात, पाय आणि चेहरा यामध्ये प्रमाणबद्धता दिसत नाही, याबाबत एक पत्रव्यवहार नरेंद्र मोदी यांना 12 डिसेंबर 2023 रोजी केला होता. त्याचबरोबर त्यांनी शासनाच्या एखाद्या तज्ज्ञ समितीने परिपूर्ण परीक्षण करून उत्तम शिल्पकलेचा नमुना म्हणून गणले जाईल असे छत्रपती शिवाजी महाराजांचे साजेसे नवे शिल्प या ठिकाणी लवकर प्रतिष्ठापित करावं अशी विनंती त्या पत्रात केली होती. सोमवारी युवराज छत्रपती संभाजीराजे यांनी याबाबत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, पंतप्रधान कार्यालय, राजनाथ सिंह यांच्यासह राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच इतर प्रशासकीय घटकांना या संदर्भात सोशल मीडियावर टॅग करून पोस्ट केली आहे.